बदलापूर पूर्व आणि पश्चिमेला जोडणारा एकमेव असा स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाणपूल धोकादायक स्थितीत असल्याचा धक्कादायक अहवाल व्ही जे टी आयनं दिला असल्याची माहिती समोर येते. पुलावर असलेले जॉईंट्स हे बुजवल्यानं आणि त्या पुलावर डांबराच्या माध्यमातून पॅचवर्कचे थर बसवल्यामुळे हा धोका निर्माण झाला असून पुलावरील वाहतुकीमुळे कोणत्याही क्षणी दुर्घटना होण्याची शक्यता यामुळे व्यक्त केली जात आहे. पूर्व आणि पश्चिमेला जोडणारा स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाणपूल हा बदलापूरकरांसाठी वीस वर्षांपूर्वी बांधण्यात आला. हा एकमेव पूल असल्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहतूक वर्दळ पाहायला मिळते. त्यामुळे दरवर्षी पुलावर असंख्य खड्डे पडतात. त्यानंतर कुळगाव बदलापूर नगरपालिकेकडून या पुलावरील पॅचवर्क करून तात्पुरत्या स्वरूपात खड्डे बुजवले जातात. सध्या देखील पुलावर पडलेले खड्डे बुजवण्यासाठी दोन दिवसांपूर्वी डांबरीकरण करून पुन्हा पॅचवर्क करण्यात आले. मात्र हे दुरुस्तीचे काम करत असताना दुरुस्तीबाबत असलेले नियम पायदळी तुडवले जात असल्याचा आरोप संभाजी शिंदे यांनी केला आहे. त्यांच्या मते दोन हजार बावीसमध्ये व्ही जे टी आयच्या टीमनं या उड्डाणपुलाचे स्ट्रक्चरल ऑडिटचं काम केलं होतं आणि या ऑडिटनंतर दिलेल्या अहवालात हा पूल धोकादायक असल्याचं नमूद करण्यात आलंय. हा पूल सिमेंट कॉन्क्रीटच्या स्लॅबपासून बनवण्यात आला असून हे संपूर्ण स्लॅब एक्सपन्शन जॉईंटने जोडले गेले आहेत. त्यामध्ये थर्मल स्टील प्रकारची बांधकाम सामग्री वापरली गेली आहे. यामुळे पुलावरील जॉईंट्स हे एकमेकांना घासून सुरक्षित राहावेत यासाठी मोकळे ठेवले जातात. या मोकळ्या ठेवलेल्या जॉईंट्समुळे पुलावरून जात असलेली वाहने आणि त्याचबरोबर अवजड वाहने त्यांचा भार उड्डाणपुलाला सोयीस्कररित्या पेलवला जातो. त्यामुळे उड्डाणपुलाचं आयुष्य वाढण्यास मदत होते. मात्र बदलापुरातील या उड्डाणपुलावर खड्डे दुरुस्ती करण्यासाठी करण्यात येणारे पॅचवर्क हे एक्सपन्शन जॉईंटवरच केले असून जवळपास दहा इंचापर्यंत डांबराचे थर या उड्डाणपुलावर चढवण्यात आल्यानं हे एक्सपन्शन जॉईंट्स पूर्णपणे बुजले गेलेत. त्यामुळे या पुलाचं आयुर्मान कमी होत असल्याची माहिती संभाजी शिंदे यांनी दिली आहे. उड्डाणपुलाच्या संदर्भात व्ही जे टी आयने दिलेला अहवाल न जुमानता कुळगाव बदलापूर नगरपालिकेनं संपूर्णपणे या अहवालाकडे दुर्लक्ष केले. परंपरेप्रमाणे पुलावर डांबराचे थर रचून तात्पुरत्या स्वरूपात पॅचवर्क करून या ठिकाणी कोणती तरी मोठी दुर्घटना घडण्याची वाट पाहत आहेत का, असा संतप्त सवाल यावेळी माजी नगरसेवक आणि भाजपाचे जिल्हा महामंत्री संभाजी शिंदे यांनी उपस्थित केला आहे.
कुळगाव बदलापूर नगरपालिकेच्या वतीने पूर्व आणि पश्चिमेला जोडणाऱ्या उड्डाणपुलाचं काम सन दोन हजार चार मध्ये पूर्ण करण्यात आलं. वास्तविक दोन हजार चार नंतर या पुलाचा सातत्यानं रेग्युलर मेंटेनन्स होण्याची गरज होती, परंतु गेली वीस वर्ष या पुलावर प्रत्येक पावसाळ्यामध्ये खड्डे पडल्यानंतर डांबराचे लेअरवर लेअर लेअरवर लेअर त्या ठिकाणी टाकले जातात. या बाबतीमध्ये त्याच्यामध्ये असणारे जे सगळे कन्स्ट्रक्शन जॉईंट्स आहेत, सगळे जॉईंट त्या ठिकाणी बुजवले गेले. मग या पुलाला धोका निर्माण होईल या भावनेतनं दोन हजार वीस मध्ये या पुलाच्या बाबतीमध्ये स्ट्रक्चरल ऑडिटचं काम व्हीजेटीआय या संस्थेला देण्यात आलं आणि व्हीजेटीआय संस्थेने हा रिपोर्ट नगरपालिकेला सबमिट केला दोन हजार बावीस मध्ये की सदर पुलावर प्रचंड प्रमाणामध्ये तुम्ही डांबराची लेअर टाकल्यामुळे पुलाला धोका निर्माण झालेला आहे, त्यामुळे सदर डांबराची लेअर तुम्ही तातडीने काढण्यात यावी आणि त्याच्यावर प्रॉपर तीन इंच चार इंच थिकनेसचं मास्टिंग त्या ठिकाणी करण्यात यावं, तर या पुलाचं आयुष्य वाढू शकतं, अन्यथा हा पूल धोकादायक स्टेजमध्ये येऊ शकतो. याच्यावर असणारे जे कन्स्ट्रक्शन जॉईंट्स आहेत ते जॉईंट सगळे मोकळे करण्यात यावेत आणि त्याच्यामुळे व्हायब्रेशन होऊन त्या स्लॅबवर लोड कमी राहील व्हेकलचा. या अनुषंगानं त्यांनी त्या शिफारशी केलेल्या आहेत. दोन हजार बावीस मध्ये केलेल्या शिफारशी तातडीने अंमलात येण्याची आवश्यकता होती, पण तसं न होता दोन हजार बावीस पासून सुद्धा नगरपालिकेने गेल्या दोन वर्षामध्ये त्याच्यावर पुन्हा तीन वेळा हे लेअर टाकलेले आहेत. या बाबतीमध्ये नगरपालिकेने तातडीनं सदर लेअर काढून टाकून मास्टिंगचं काम न केलं नाही तर या पुलाचं आयुष्य दहा वर्षांनी कमी होऊ शकतं असा व्हीजेटीआयच्या अहवालामध्ये दिलेला आहे. त्यामुळे आमची शहरातल्या नागरिकांच्या वतीने मागणी आहे की हा पूल धोकादायक स्थितीमध्ये येण्याच्या अगोदर त्या ठिकाणी या पुलाचं काम तातडीने करण्यात यावं आणि याच्यावरचं मास्टिंग त्या ठिकाणी प्रॉपर करण्यात यावं. याच्यावर जे वाढीव लेअर आहेत, मोठ्या प्रमाणामध्ये वजन तयार झालेलं ते लेअर काढून मास्टिंग करण्यात यावं आणि पुलाच्या नगरपालिकेच्या समोरचा जो पार्ट आहे की ज्या ठिकाणी कायम खड्डे असतात हॉस्पिटलच्या समोरचा तो पार्ट सुद्धा त्या ठिकाणी व्यवस्थित करण्यात यावा आणि बदलापूरकरांना या ठिकाणी शहरामध्ये सगळ्या ठिकाणी कॉन्क्रीटचे रस्ते झालेले असताना सुद्धा या पुलाची जी दुरावस्था आहे याच्यामुळे शहरातले नागरिक प्रचंड नाराज आहेत, तर त्यांची नाराजी दूर करावी आणि या पुलाचा धोका त्या ठिकाणी लवकरात लवकर त्या धोक्यातनं सोडवावा अशी विनंती आम्ही मुख्याधिकाऱ्यांना त्या ठिकाणी केलेली आहे.
बदलापुरातील विहा इंटरनॅशनल स्कूलच्या माध्यमातून प्रथमच उमंग हा अनोखा कार्यक्रम आयोजित करण्यात येत आहे. हा कार्यक्रम शिक्षण, तंत्रज्ञान, कला आणि आनंद यांचा संगम साधणारा ठरणार आहे. Play junction, joy junction, food counter, colour and craft counter, त्याचबरोबर वाद्यकला, अनेक आगळा वेगळा कार्यक्रम म्हणजेच तारांगण याची झलक आपल्याला इथे बघायला भेटणार आहे. येत्या आठ डिसेंबरला सायंकाळी चार ते दहाच्या दरम्यान हा कार्यक्रम विहा इंटरनॅशनल स्कूलमध्ये पार पडणार आहे. विहा इंटरनॅशनल स्कूलच्या उमंग या कार्यक्रमामुळे बदलापुरात शिक्षण आणि मनोरंजनाची नवी दिशा निश्चित होणार आहे. तर सहकुटुंब सहभागी व्हा आणि उमंग या कार्यक्रमाचा आनंद घ्या.
मोहिनी जाधव, बदलापूर.